मित्रांनो बघा, इकडे tulshi bag आहे ना, असं असतं पूर्ण बाजारपेठच आहे ही, एक छोटी बाजारपेठ आहे, खूप मोठी आहे, छोटी नाही आहे. आणि इथे इतके स्वस्त सगळे ड्रेसेस राहतात ना, ड्रेसेस झालं, मग परत जे आपले चप्पल शूज, इथे खूप मोठं मार्केट आहे हे. आणि पूर्ण मार्केटमध्ये हे संध्याकाळी एवढी गर्दी असते, इकडे खूप गर्दी असते. कितना काय ड्रेस?
ड्रेस किती?
हां, इकडे ड्रेसेस आहे ना फक्त तीनशे तीनशे रुपयाला ड्रेसेस लागलेले असतात आणि एकदम छान ड्रेसेस असतात ते. मी तुम्हाला दाखवते क्वालिटी, एकदम छान ड्रेसेस असतात बघा. हे हे सगळं असं मार्केट लागतं. काय गं,
सौ रुपये में के एकशे.
काय पकड कितीला देणार आहे सांगा तुम्ही, सांगा.
तुम्ही सांगा ताई, काय काय म्हणले तेवढं दिलं नाही, मागायचं.
म्हणले तेवढे नाही दिले, पण कितीला देणार आहेत? ही द्या शंभरला.
दीडशे द्या, एकशे वीस दे घे
नाही नाही, शंभर बी नाही झाले का ह्याला?
ताई. नव्वद रुपये माझी खरेदी आहे, खरेदी आहे नव्वद रुपये.
हा, कशाला नव्वद खरेदी असेल?
मग
रिअल कितीला विकता तुम्ही सांगा ना.
शंभरलाही विकते,
हा, पन्नासला, शंभरला, ऐंशीला काय?
शंभर हे मोठी शंभरलाही विकतो.
नाही म्हणे आमच्यात तसले काय मतलब.
किती?
ह्याच्यात कलर दाखवा काय काय
बघा ताई. अय नको चल बर घे
कलर कसे आहेत? ए कलरचं काय काय
घे, शंभरला दिली घे.
हो का?
काय विचारलेच नाही मी.
मी ते बॅग घेतलेली आहे दोनशेची, शंभरला.
शंभरला दिली ताई, त्यांना विचारा कितीला दिली ताई.
मी का तुम्हाला घ्यायची का?
शंभरला घेतली
दीडशेला घ्या.
त्यांनी बघा
मी इकडे शंभरला घेतली, तुम्ही दीडशेला घ्या.
घ्या की.
शंभरला घेतली आहे, घ्यायची का?
अहो, शंभरला दिली ताई. कुठला कलर पाहिजे? दुसरा कलर घे मग, हे घे.
दोनशेला तीन देता का? आम्ही दोघीच घेतो है ना.
नाही ताई, येतच नाही तर कुठनं द्यायचं दोनशेला तीन? आम्हाला आमची खरेदी नाही आहे. ती पण पळून गेली, तुम्ही दोनशेला तीन म्हणले ती बाई.
मी बरोबर म्हणले की मग.
काय बरोबर म्हणले, ती बाई पण पळून गेली.
आ तिला घ्यायची नव्हती ना मग, मला घ्यायची नव्हती तरी मी घेतली माहितीये का? मला पण घ्यायची नव्हती.
डझन घ्या मग.
नको, मला हीच घ्यायची नव्हती, आता घेतली मी बस. आता आहे ना तुळशीबागमध्ये भरपूर शॉपिंग करणार आहेत, कारण इथे मी प्राइस पाहिलेले आता तर खूप कमी प्राइसमध्ये आहे. आणि हे मार्केट कसं असतं तुळशीबागचं, कारण हे पूर्ण आपल्या इंडियातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे असं पण समजलं जातं. आणि पुण्यामधून किंवा बाहेरून किती पण पब्लिक इथे शॉपिंगसाठी येतं, खूप पब्लिक येतं इथं शॉपिंगला. तर हे पहा, पूर्ण असे शॉप लागतात.
तुळशीबागमध्ये संध्याकाळी एवढं गजबजतं ना हे, खूप ग खूप गजबजतं आहे. तर पूर्ण इथे लेडीज मार्केट खूप छान असतं. लेडीज काय लहान मुलांचे वगैरे पण कपडे वगैरे खूप छान भेटतात इथे. आणि आता मी पाहणार आहे इथे ड्रेसेस वगैरे कसे आहेत ते. आल्यावर आहे ना स्पेशल असतं इथे आईस्क्रीम पार्लर एक खूप छान आहे आणि आम्ही आल्यावर इथे आईस्क्रीम खायला जातो. जया.
आणि लागे उचलीच.